नमस्कार मित्रांनो, तुमच्या कुटुंबात देखील 65 वर्षापेक्षा जास्त वयाच्या व्यक्ती असतील तर अशा सर्व व्यक्तींना शासनाकडून मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत 3000 रुपये प्रत्येकी दिले जाणार आहेत. तर या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज हा कसा करायचा आहे, पात्रता काय असणार आहे, तसेच कागदपत्रे काय काय लागतील, अशा प्रकारची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता दिनांक 6 फेब्रुवारी 2024 रोजी ही योजना राबवण्याबाबत शासनाकडून अधिकृतपणे शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. या योजनेचे नाव आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना आणि या योजनेअंतर्गत राज्यातील 65 वर्ष वयोगटातील ज्येष्ठ नागरिकांना एक वेळ एकर कमी 3000 रुपये DBT द्वारे थेट त्यांच्या आधार कार्ड सोबत संलग्न बँक खात्यात दिले जाणार आहेत. आणि मित्रांनो, या योजनेअंतर्गत मिळालेल्या या 3000 रुपयाचा उपयोग वृद्ध लाभार्थ्यांना त्यांच्या शारीरिक असमर्थता तसेच दुर्बलतेनुसार सहाय्यभूत साधने उपकरणे खरेदी करण्यासाठी करता येणार आहे. म्हणजेच या ठिकाणी तुम्ही पाहू शकता चष्मा खरेदी करण्यासाठी त्यांना या 3000 रुपयाचा उपयोग करायचा आहे. श्रवण यंत्र, tripod, stick wheel chair, folding walker, commode खुर्ची, knee brace, lumbar belt, cervical collar इत्यादी साधने खरेदी करण्यासाठी या लाभार्थ्यांना या 3000 रुपयाचा उपयोग हा करता येणार आहे. तसेच मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता राज्य शासनातर्फे 100% अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येणार आहे आणि थेट लाभ वितरण DBT प्रणालीद्वारे 3000 रुपयाच्या मर्यादेत निधी हा वितरित करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता लाभार्थ्यांची तपासणी, प्रवास, अल्पोपहार, कार्यालयीन खर्च, पात्र लाभार्थी यांची नोंदणी, दस्तऐवज हाताळणी, कागदपत्रे तपासणी करून त्यांना थेट लाभ DBT द्वारे वितरित करणे, तसेच लाभार्थ्यास लाभ प्रमाणपत्र वाटप करणे करिता प्रति लाभार्थी 200 रुपये अंदाजे खर्च हा अपेक्षित आहे. म्हणजेच मित्रांनो, हे पैसे वाटपाचे काम राज्य नोडल एजन्सीकडे देण्यात आलेले आहे आणि त्यांना प्रति लाभार्थी या ठिकाणी 200 रुपये हे दिले जाणार आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांची पात्रता ही काय असणार आहे. तर या ठिकाणी सदर योजनेअंतर्गत लाभार्थी व्यक्ती राज्यातील ज्येष्ठ नागरिक, ज्या नागरिकांनी दिनांक 31/12/2023 अखेरपर्यंत वयाची 65 वर्षे पूर्ण केली असतील असे नागरिक पात्र समजण्यात येतील. ज्या व्यक्तींचे वय 65 वर्षे आणि त्याहून अधिक आहे त्या व्यक्तींकडे आधार कार्ड असणे हे आवश्यक आहे किंवा आधार कार्डसाठी अर्ज केलेला असावा आणि आधार नोंदणीची पावती असणे हे आवश्यक आहे. जर लाभार्थ्याकडे आधार कार्ड नसेल आणि स्वतंत्र ओळखपत्र दस्तऐवज असतील तर ते ओळखपत्र पटवण्यासाठी स्वीकारार्ह राहील. त्याच्यानंतर मित्रांनो, लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरणाकडून प्रमाणपत्र किंवा BPL ration card किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रमाअंतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत किंवा राज्य केंद्रशासित सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्तीवेतन मिळण्याचा पुरावा सादर करू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो, उत्पन्न मर्यादा या ठिकाणी लाभार्थ्याचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न हे रुपये 2 लाखाच्या आत असावे. याबाबतचे लाभार्थ्याचे स्वयंघोषणापत्र सादर करणे हे आवश्यक राहणार आहे. त्याच्यानंतर सदर व्यक्तीचे मागील 3 वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था आणि सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमासहित कोणत्याही सरकारी स्रोतांकडून तेच उपकरण विनामूल्य प्राप्त केले नसावे. याबाबतचे लाभार्थ्यांचे स्वयंघोषणापत्र सादर करणे आवश्यक राहील. मात्र दोषपूर्ण, अकार्यक्षम उपकरणे इत्यादींच्या बदलीला अपवाद म्हणून परवानगी दिली जाऊ शकते. त्याच्यानंतर मित्रांनो, पात्र लाभार्थ्यांच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात रुपये 3000 थेट लाभ वितरण प्रणालीद्वारे वितरित झाल्यावर सदर योजनेअंतर्गत विहित केलेली उपकरणे खरेदी केल्याचे तसेच मनस्वास्थ्य केंद्राद्वारे प्रशिक्षण घेतल्याचे लाभार्थ्यांचे देयक इनव्हॉइस प्रमाणपत्र 30 दिवसाच्या आत संबंधित सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्याकडून प्रमाणित करून संबंधित केंद्रीय सामाजिक उपक्रम संस्थेमार्फत विकसित पोर्टलवरती 30 दिवसाच्या आत अपलोड करणे आवश्यक राहील. अन्यथा लाभार्थ्यांकडून सदर रक्कम वसूल करण्यात येईल. तर अशा पद्धतीने या ठिकाणी पात्रता आणि निकष हे असणार आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी जाणून घेऊया की या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला कोणकोणते कागदपत्र हे आवश्यक आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आधार कार्ड, मतदान कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेची बँक पासबुकची झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे 2 फोटो, स्वयं घोषणापत्र आणि शासनाने ओळखपत्र पटविण्यासाठी विहित केलेले अन्य कागदपत्रे. याच्यामध्ये तुमचे पॅन कार्ड, रेशन कार्ड इत्यादी कागदपत्रे हे लागेल. तर मित्रांनो, आता तुम्हाला या योजनेचा लाभ जर घ्यायचा असेल तर तुम्ही या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज हा कशा पद्धतीने करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता राष्ट्रीय वयोश्री योजनेच्या धर्तीवर सदर योजनेचे नवीन स्वतंत्र पोर्टल हे महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान मंडळाकडूनच विकसित करण्यात येणार आहे. सध्या तरी हे पोर्टल अजून तयार करण्यात आलेले नाही आहे, परंतु लवकरच हे पोर्टल तयार केले जाणार आहे आणि या पोर्टलवरतीच तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज हा करू शकणार आहात. तर जेव्हा आपण मित्रांनो या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज हे सुरू होतील त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केला जाईल, म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशा पद्धतीने मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत 65 वर्षे वय असलेल्या ज्येष्ठ नागरिकांना एकर कमी 3000 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात दिले जाणार आहेत.